नमस्कार, Kokan Cho Amit त्याच्या पुन्हा आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, प्रत्येकाला आयुष्यामध्ये कोणता अंक किंवा कोणता नंबर किंवा कोणती गोष्ट खूप लकी असते. जसे विराट कोहलीला अठरा नंबर असेल, रोहित शर्माला फोर्टी फाय असेल, तसं मला ना ट्वेंटी थ्री, कारण आज तेवीस ऑक्टोबर आहे, माझ्या मुलीचा बड्डे आहे. हा दिवस खूप माझ्यासाठी खूप मोठा आहे, कारण ह्या दिवशी सगळ्यात सगळ्यात मु विसरणार कधी ना दिवस असा मला आहे आयुष्यामध्ये, असं म्हणजे की घरी कन्यारत्न आली. तर त्यानंतर ना काही दिवसांनी आमच्या टुर्नामेंट होती, तर मी दररोज क्रिकेट खेळतो, पण बॉक्सची टुर्नामेंट असते आमच्या इथं. तर कोणता पण नंबर आहे, चला आपल्या टी शर्ट कोणता नंबर चालेल, पण त्यावेळेस मी बोललो की मला ना तेवीस नंबर पाहिजे टी शर्ट माझ्या मला देण्यात आला. आणि त्यावेळेस बिलीव्ह नाही करणार आपण की त्यावर्षीचा उत्कृष्ट गोलंदाज बॉक्समध्ये तसेच मालिका हे प्राईज मला भेटलं होतं. नंतर आयुष्यामध्ये खूप तेवीस तारखेला खूप काही गोष्ट झाल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेवीस तारखेला पहिला ब्लॉग भजनाचा, माझा भजनाचा पण चॅनल आहे, तो पहिला शूट केला होता. तर एवढा लक्की नंबर आहे माझ्यासाठी किंवा लक्की दिवस आहे तेवीस तारखेला. तर घरी छोटासा बड्डे आहे, गेट टुगेदर आहे, की एवढा मोठा नाही ताटामाटात, पण घरच्या घरी आहे. चला होप करा की आपण हा व्हिडिओ पूर्ण बघाल बड्डेचा. चला जाऊया बड्डेला. मित्रांनो, आज घरी मुलीचा बड्डे आहे, वाढदिवस आहे, म्हणजे त्यासाठी केक घ्यायला आलो आहे मार्केटला, भटवाडी मार्केटला. कशा प्रकारे केक भेटतो आपण चला बघूया. To you, happy birthday to you, happy birthday dear Shraddha, happy birthday to you. पुन्हा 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 हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या श्रद्धाचा. पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या श्रद्धाचा.
तर हा होता माझ्या मुली श्रद्धाचा वाढदिवसाचा ब्लॉग. आपल्याला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.